Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
राजमाता जिजाऊ यांची जयंती वंचित बहुजन आघाडी अक्कलकोटकडून सफाई कर्मचारी यांना साड्या वाटप आणि पंचायत समिती आवारामध्ये वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. अक्कलकोट प्रतिनिधी. हिंदवी स्वराज्याचे जनक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ साहेब यांची व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची संयुक्त जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी तालुका अक्कलकोट व शहरच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन पाटील साहेब यांच्या हस्ते सफाई कर्मचारी महिलांना साडी वाटप व पंचायत समितीच्या आवारात गट विकास अधिकारी श्री ऐवाळे साहेब, पंचायत समिती सभापती आनंदराव सोनकांबळे साहेब, उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी साहेब, बाल विकास प्रकल्प अधिकारी जाधव मॅडम यांच्या शुभ हस्ते पंचायत समितीच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आला. या प्रसंगी बोलताना गटविकास अधिकारी एवाळे साहेब आपले मनोगत व्यक्त करताना वंचित बहुजन आघाडीचे अतिशय स्तुत्य उपक्रम घेतला आहे. या सर्व झाडांची योग्य जोपासना पंचायत समितीच्या मार्फत करण्यात येईल आणि राजमाता जिजाऊ यांचा आदर्श प्रत्येक नागरिकांनी आत्मसात करावा, त्यांनी दाखवलेल्या मार्गाने आपण सर्वांनी जाऊ, अशा प्रकारचे मनोगत एवाळे साहेब यांनी केले. त्याचबरोबर उत्तर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अनंत कुलकर्णी साहेब यावेळी बोलताना महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापन करण्याचा मोलाचा वाटा त्यांचे संस्कार जिजामातेने शिवरायांना दिल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये नव्हे, या देशामध्ये एक नवी क्रांती निर्माण झाली. आदर्श आपण सर्वांनी घ्यावा, असे मनोगत पोलीस निरीक्षक कुलकर्णी साहेबांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन पाटील साहेब यांनीही आपल्या मनोगतात सफाई महिला कर्मचाऱ्यांची दखल घेऊन वंचित बहुजन आघाडीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साड्या वाटपांचा कार्यक्रम केलेला आहे. या दोन महान व्यक्तीच्या जीवनपट ही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. आपण सर्वांनी याचा अंगीकार करावा, अशा प्रकारचे मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी विस्ताराधिकारी तुळजापुरे साहेब, प्रशासनाधिकारी परिचारक साहेब, निकम साहेब, कोरे साहेब, धापटे मॅडम, रमाईचे मठ साहेब, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभागीय उपअभियंता खैरादी साहेब, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे तालुकाध्यक्ष रवी पोटे, वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव नागेश हरवाळकर, युवा नेते प्रकाश शिंदे, शहर अध्यक्ष विशाल ठोंबरे, शहर महासचिव भारत देडे, शहर महासचिव सचिन मोरे, शहर उपाध्यक्ष शिवाजी चौगुले, तालुका सचिव नितीन मोरे, युवा नेता सुनील शिंगे तसेच वागदरी शाखेचे शाखा अध्यक्ष उमेश बनसोडे, शाखा महासचिव यल्लाप्पा बनसोडे, स्वामी पाटोळे, तालुका संघटक आनंद मोरे, अभिषेक मोरे, पत्रकार महेश गायकवाड, पत्रकार स्वामी रमी गायकवाड, पत्रकार राजेश जगताप, सैदप्पा झळकी, पत्रकार भडकुंबे, सामाजिक कार्यकर्ते रविराज गायकवाड, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते विकीबाबा चौधरी, गोपनीय विभागाचे धनराज शिंदे साहेब आदी विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे तालुका अध्यक्ष रविराज पोटे यांनी केले.
रोप टाकणार आहे आणि ती झाडं आपण 100% जगवणार आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, नवीन इमारत झालेली आहे आणि या नवीन इमारतीच्या सेवेमध्ये त्याची एक भर पडलेली आहे. तर हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझी बेनती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.